नमस्कार मित्रांनो, मराठी स्पेशल general knowledge या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आजचा पहिला प्रश्न आहे, मानवी शरीरातील पांढऱ्या रक्तपेशी कोठे तयार होतात? ऑप्शन एक अस्थिमज्जा, दोन मेंदू, तीन पाय आणि चार पोट. तर याचं योग्य उत्तर आहे एक अस्थिमज्जा. प्रश्न दुसरा आहे, शरीराच्या वजनाच्या किती टक्के भाग रक्त असते? एक आठ टक्के, दोन दहा टक्के, तीन बावीस टक्के आणि चार अठ्ठ्याहत्तर टक्के. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक आठ टक्के. प्रश्न तिसरा आहे, मानवी रक्ताचा पी एच किती असतो? एक सात, दोन सात पॉईंट पस्तीस ते सात पॉईंट पंचेचाळीस, तीन आठ आणि चार आठ पॉईंट पस्तीस ते आठ पॉईंट पंचेचाळीस. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन सात पॉईंट पस्तीस ते सात पॉईंट पंचेचाळीस. प्रश्न चौथा आहे, मानवी शरीराच्या हृदयाचा एक ठोका पूर्ण होण्यासाठी किती वेळ लागतो? ऑप्शन एक एक सेकंद, दोन झिरो पॉईंट पाच सेकंद, तीन झिरो पॉईंट आठ सेकंद आणि चार दोन सेकंद. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन झिरो पॉईंट आठ सेकंद. प्रश्न पाचवा आहे, श्वसनाचा दर मोजण्यासाठी कोणते उपकरण वापरतात? एक ॲनिमोमीटर, दोन स्पायरोमीटर, तीन सोनार आणि चार स्मिग्मोमीटर. तर याचं योग्य उत्तर आहे दोन स्पायरोमीटर. प्रश्न सहावा आहे, रक्तातील कोणत्या घटकाचे प्रमाण जास्त झाल्यास मानवाला जांभळी येते? एक हायड्रोजन, दोन नायट्रोजन, तीन कार्बन आणि चार हेलियम. तर याचं योग्य उत्तर आहे तीन कार्बन. प्रश्न सातवा आहे, मानवी मूत्राचे माध्यम कोणते? एक आम्लारी, दोन अल्कली, तीन आम्ल आणि चार अल्केन. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन आम्ल. प्रश्न आठवा आहे, मानवी मुखात किती प्रकारचे दात असतात? एक दोन प्रकारचे, दोन चार प्रकारचे, तीन सहा प्रकारचे आणि चार आठ प्रकारचे. तर याचं योग्य उत्तर आहे दोन चार प्रकारचे दात असतात. प्रश्न नववा आहे, मानवी अन्ननलिकेची लांबी किती मीटर असते? ऑप्शन एक आठ मीटर, दोन नऊ मीटर, तीन दहा मीटर आणि चार तेरा मीटर. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन दहा मीटर. प्रश्न दहावा आणि शेवटचा आहे, मानवी हृदयाचे वजन किती असते? ऑप्शन एक अडीचशे ग्रॅम, दोन साडेतीनशे ग्रॅम, तीन चारशे ग्रॅम आणि चार पाचशे ग्रॅम. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक अडीचशे ग्रॅम.